झाड लावू मित्र त्याला पाणी घालू त्या मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू सावलीत खेळू त्याच्या सावलीत खेळू सावलीत खेळू त्याच्या सावली

বিধা রাখ মুঠি ছাডাবডেতেছি গোডেফি থাকন মু্যি ছাডাভডেতেছি গোডফি থাক গোড পাি চাকতেছি গড পাি চাম গড পাি চামতেছি গডে পাি চাম এক ছালে লামবিলা কালা রুজ পাম তে ছালে মা

झाल्याभर त्याच्या साबतीत किळू मोठी झाल्यावर भर त्याच्या साबतीत किडू मोठी झाल्यावर त्याच्या साबंनीत घेऊन एक झाड नाव एक झाड नाव ओम एक झाड